दरम्यान उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत मागण्या मान्य करा, सर्व मागण्या मान्य न झाल्यास आत्मदहन करू असा इशारा देण्यात आला. मसाजोगच्या ग्रामस्थांनी सामूहिक आत्मदहनाचा इशारा दिला. उद्या सकाळी आम्ही आत्मदहन करू, ग्रामस्थांनी सरकारला गंभीर इशारा दिला.
आम्ही मनोजदादाच्या शब्दाला आम्ही आज मान देऊन आम्ही हे आंदोलन आज स्थगित केलंय, परंतु उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत दादाच्या समक्ष सांगतो, दहा वाजेपर्यंत जर ज्या मागण्या गावकऱ्यांना किंवा धनंजय देशमुखनं केल्या त्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या, उद्या ब्रह्मदेव आला तरी आम्ही गावकरी थांबणार नाहीत. आज तर एक टावर होतं, उद्या आम्ही अख्खे गावकरी सगळेजण स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून फुकून देणार आहेत. गावात सगळं आम्ही आळं मारून ते ज्यांना द्यायचे प्रशासनाला त्याच्या नावावर करून देऊ द्या. कारण एखादा माणूस मरून जर चौतीस दिवस बी प्रशासन जर त्याच्यामध्ये काहीच करीत नसेल तर मग बाकीच्यांना, कारण त्याच्या हातून जर एवढं वाईट मरण्यापेक्षा आपणच मेल्याला तर बरं होईल ना. आमच्या आम्हाला तरी समाधान राहील किंवा आम्ही आमच्या माणसासाठी आत्मदहन केलं किंवा आम्ही जीव घालला म्हणून.